हा, हे बघा, सत्तावीस तारखेला जी मुंबईला मीटिंग होती, खरंच मला माझ्या घरगुती कारणामुळे जाता आलं नाही. माझी बोर्डात चर्चाही झाली होती की मला सव्वीस तारखेला घरी कार्यक्रम आहे आणि त्यामुळे मी सत्तावीसला दुपारी येईन, पण तो कार्यक्रम लांबल्यामुळे मला सत्तावीसला जाता आलं नाही, हे तितकंच खरं आहे. पण याचा अर्थ असा नाही की बोर्ड मीटिंगमध्ये काय झालं हे संचालकांना कळू नये. आज आपण इतक्या अत्याधुनिक युगामध्ये वावरतो की एखाद्याने फोन जरी करून कळवलं असतं की हे हे विषय बोर्डामध्ये झालेले आहेत आणि असं असं ठरलेलं आहे तर तरी चाललं असतं, पण तसंही त्यांच्याकडनं काही कळवण्यात आलेलं नाहीये. आणि नंतर त्यांनी आल्यावरती सुद्धा असं काही कुठेही जाहीर केलेलं नाहीये. सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय ठेवण्यात आलेला आहे, पण त्याच्या आधी ते जाहीरही करू शकत होते की बोर्डाच्या मीटिंगमध्ये असं ठरल्यामुळे आम्ही निर्णय कॅन्सल करतोय. कारण मला वाटते कालच्याच पेपरमध्ये काहीतरी वाढीव दुधाचं बातमी आली, त्याच्याऐवजी ही बातमी दिली असती तर चांगलं झालं असतं.
तुमच्या इंग्लिश बोलण्यावर देखील त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, यामागे तुमचा काय दुसरा हेतू शकतो असं
मीटिंगच्या अजेंड्यावर पण वहिनी विषय नव्हता तो.
आता इंग्लिश मी बोललेच कुठे?
देखील ते म्हणले.
माझं शिक्षण मराठीमध्ये झालेलं आहे, मी इंग्लिश. अच्छा, कालचं जर मी वाचून दाखवलं, कालचं जे मी वाचून दाखवलं त्याच्यामध्येच इंग्लिश लिहिलं होतं, ते मी मराठीत कसं ट्रान्सलेट करून वाचणार? मी आहे तसंच वाचलं.
सत्ताधाऱ्यांवर टीका करण्यासाठी त्यांचा निवडणुकीचा हेतू असावा अशा पद्धतीचा आरोप तुमच्यावर करण्यात आला.
आरोप त्यांनी केलाय.
हे बघा, सगळ्यांना माहिती आहे गोकुळची सर्वसाधारण सभेच्या आधी मी पत्रकार परिषद घेते, ही काय मी पहिल्यांदा घेतलेली नाही आहे. सलग तीन वर्ष मी हेच करत आलेली आहे. बोर्डामध्ये प्रश्न मांडणं, बोर्डामध्ये उत्तरं मिळणं आणि ज्या काही चर्चा होतात त्या बंद खोलीत असणं ही एक वेगळी गोष्ट आहे. पण ते प्रश्न विचारलेले आहेत, गोकुळचा कारभार कसा चाललेला आहे हे जनतेसमोर येणं सुद्धा मला तितकंच महत्वाचं वाटतं. म्हणून मी पत्रकार परिषद घेते, लोकांच्या समोर प्रश्न मांडते आणि मी जनतेत संपर्क दौरे करत असते, केवळ या या कारणासाठी की लोकांच्या पर्यंत हे प्रश्न पोचले पाहिजेत आणि या लोकांनी त्यांना उत्तरं दिली पाहिजेत. कारण आपण म्हणतो ना की गोकुळचे खरे मालक कोण असतील तर हे दूध उत्पादक आहेत, तर दूध उत्पादकांना पण कळलं पाहिजे ना संघ कशा पद्धतीने वाटचाल करतोय.
आपण सभासदांसोबत खाली बसणार आहात की वरती संचालकांसोबत असणार आहात?
माझ्या जर ठरावधारकांना सभासदांना योग्य जागा मिळाली तर मी वरती जाऊन बसेन त्यांच्या बरोबर. जर यांनी नेहमीप्रमाणे आधीच सभासद भरून ठेवले असतील तिथे तर कदाचित मला यांच्यासोबत उभं राहावं लागेल.
विरोधी गटातील सभासदांना आत सोडलं जात नाही असा आरोप आता तुमच्या सभासदांकडून केला जातो.
तुम्ही म्हणला
मग ते चेकिंग योग्य आहे. जर तुम्ही पन्नास लिटरची अट रद्द केली तर याचा अर्थ आहे की तुम्ही दहा लिटर घालणाऱ्या संस्थेला सुद्धा उद्या गोकुळचं सभासद करून घेणार. हेच मी काल माझ्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा मांडलं. हजार लिटर दूध घालणारी संस्था आणि दहा लिटर दूध घालणारी संस्था या दोघांनाही मताचे अधिकार दिले तर ते चुकीचं होणार आहे. यापूर्वीही गोकुळला पन्नास लिटरपेक्षा कमी दूध घालणाऱ्या संस्था दूध घालत होत्या, पण त्यांना ब वर्ग सभासदत्व देत होतो, ज्याच्याशी फक्त आपला गोकुळचा आर्थिक व्यवहार राहत होता. आणि आम्ही आजही तेच म्हणतोय की त्यांना ब वर्ग सभासदत्व द्या, त्यांच्याशी आर्थिक व्यवहार असू देत, पण मतदानाचा अधिकार येण्यासाठी किंवा त्या सभासदाला मिळण्यासाठी काही अटींची आणि नियमांची पूर्तता करणं हे अनिवार्य असू दे.
महा- महाविद्यालय.
काय अपेक्षा?
संदर्भात जी बोर्ड मीटिंग झाली त्या बैठकीला तुम्ही जर असता तर तुम्हाला त्याबाबतची कल्पना आली असती अशा.
नाही, इतके वर्ष आम्ही गोकुळमध्ये आणि आमचा एकही जेन्युन ठरावधारक नाही असं हे शक्य नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या बरोबर आलेले सुद्धा आमचे ठरावधारक आहेत. त्यांचं पाहिजे तर तुम्ही चेकिंग करा. खरं त्यांना जर आतमध्ये बसायला जागा नसेल तर मी मागच्या टाइमला पण सांगितलं, हे खरोखर संशोधनाचा विषय आहे. माझ्या मला काल रात्री मेसेज आला की दीड हजार बोगस पासेस वाटण्यात आलेले आहेत सत्ताधाऱ्यांच्याकडून म्हणून, तर कुठेतरी याचा सुद्धा शोध घेतला पाहिजे.
काय अपेक्षा आहे? सत्ताधारी विरोधकांच्या प्रश्नांची उत्तरं देतील, सामान्य सभासदांच्या शेतकरी दूध उत्पादकांची उत्तरं देतील असं वाटतं का? ज्या पद्धतीनं सोशल मीडियामध्ये
मला असं वाटतंय की ते सांगतील. सभासदांना जे प्रश्न होते ते त्यांनी लेखी विचारलेले आहेत, आम्ही त्यांना लेखी उत्तरं द्यायला लागलेलो आहे. हे त्यांचे टिपिकल उत्तर येईल. आणि मला अपेक्षा आहे किंवा आशा आहे की इथे त्यांनी मला नाही बोलून दिलं तरी माझ्या ठरावधारकांना त्यांनी बोलून द्यावं. माझ्यासोबत जे आहेत त्यांना एक चार पाच लोकांना जरी त्यांनी बोलून दिलं आणि त्याची जर समर्पक उत्तरं आम्हाला मिळाली तर काही प्रश्न येत नाही.
तुम्ही काल म्हटला की संचालक कारवाई पुढे नेली असेल तर संचालक मंडळ बरखास्त झालं असतं, त्याच्यावर ते देखील म्हणले की तुम्ही बरखास्त झाला असता, तुम्ही थांबला नाही.
झाले असते ना, मी पण झाले असते त्यांच्यासोबत, पण मला ते माझं संचालक पद टिकावं म्हणून नाही केलेलं आहे मी. पाहिजे तर उद्याही आपण चौकशी लावू शकतो, पण एक वर्ष त्यांना द्यायचं होतं कारभार करायला मला शांततेत. अजून दीड वर्ष बाकी आहे माझ्या हातात.
पुढे देणार
दीड वर्षात काय दीड वर्षात काय करा पुढची पावलं?
ही सभा चालवली जात असताना गोंधळ देखील पाहायला मिळाला मोठ्या प्रमाणावर.
झालं की?
कसं बघताय ज्या पद्धतीने आजची
त्याला दोनच मुद्दे आहेत. त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली होती, त्यांचे चार मुद्दे त्यांनी मांडले होते. ते चार मुद्दे आम्ही चारच कालच खुलासा केला होता, ते त्यांना कालच उत्तर आम्ही दिले होते. तर त्यांनी आज दंगा करायचे काय कारण नव्हते. ते जे त्यांचे चार प्रश्न प्रमुखांना अहवालावर होते ते जे आम्ही उत्तर काल पत्रकार परिषद दिले होते त्यामुळे त्यांना ते पोचले होते. तरी सुद्धा मी कालही बोललो होतो आणि आजही बोलतो की गोकुळची सभा ही त्याच्या डोक्यात नाही आहे. येणार दोन चार महिन्यात निवडणूक आहेत आणि त्याप्रमाणे ते इथं झेंडे बिंडे घेऊन ते करत होतं. तर मी मग प्रास्ताविक सुद्धा सांगितलं की तुमचं झे चार महिने करा की तुमचं झेंडे बिंड काय, आम्ही काय विरोध करतोय? कुणी कुठे लोकशाही उभा राहायचा झेंडा करायचा, ते आज कशाला तुमची ट्रायल चाललेली आहे? मी दोन तीन बोललो ना माईकवर. त्याच्या कारण आहे की उद्देश वेगळा आहे. वार्षिक सभा ही निमित्त करून या गोष्टीच एकमेकाला चाल चाललेली आहे. कुठल्या तर मतदारसंघातला विषय आहे.
पण
सभासदांच्यासाठी नाही तर ही नेत्यांच्यासाठी सभा चालवली गेली असा त्यांचा आरोप आहे.
हा, मला एकच आहे की कालही मी बोललो की ज्या संचालका आमच्यावर या गोष्टी बोलतात त्यांनी वर्षभरात किती मिटिंग अटेंड केल्यात, किती मुद्दे मांडलेत, किती सहभाग केला हे सांगावं. संचालक बोर्डाचं कर्तव्य केले का? आणि तुम्ही मार्क करा पाहिजे, तुम्ही परत ते रिवाइंड करा.
संघ त्यांचा, ती त्यांचा कारभार, अशा पद्धतीने त्यांचं काय माहित होतं. गोकुळ आपलं म्हटलं तर विकास होईल, ती भूमिका त्यांची दिसली नाही. शेवटी त्यांच्या सासऱ्याच्या त्यावेळेस पस्तीस संघ होता. त्यामुळे गोकुळ आपला हा शब्द गेला, त्यांचा संघ ती करायला, तिने बघावं करावं अशा पद्धतीचे त्याच्या कालचे ते तुम्ही तुमचे त्याची माईक हे बघा, व्हिडिओ बघा, हे जर त्यांची भावना आहे कारण आपण त्यात नाही आहे, आपला काय संबंध आणि आपण वेगळं काय तर बोलायचं असं डोक्यात डोक्यात येते.
खरं तर प्रत्येक संचालक हा प्रत्येक सभेला किंवा मिटिंगला उपस्थित असतोच असं नाही, त्यामुळे मी देखील काही मिटिंगला उपस्थित होतो, पण इथून पुढे होणाऱ्या ज्या मिटिंग आहेत त्या इन कॅमेरा घ्याव्या अशा पद्धतीची मागणी देखील होते.
असं आहे, ऐकून घ्या, कोर्टासारखी चौकशी करून इनकर्म चौकशी करायला नाही, सहकार आहे. सहकारात ऐकून घ्या, तुम्हाला ओपन फील्ड आहे, तुम्हाला मतं मांडण्याची भूमिका आहे, तुमचं निरसन करावं, तुमची मतं तुम्ही अभ्यास करून बोलावं आणि त्यानंतर भाग घ्यावा आणि आपले असल्या संचालक एकोपा करावा. मी काल प्रश्न त्यांना विचारलेला आहे, तुम्ही चौघ निवडायला मग तुमची तीन कुठे गेलीत? पडलेले उमेदवार तुमच्यावर भोवतेशी नाही आहेत, ह्याचा तुमची भूमिका लोकांना मान्य नाही आहे. तुम्ही कुठं तर संघाची बदनामी करण्यासाठी इनडायरेक्ट प्रयत्न करता. हे जो उत्पादक शेतकरी आहे, भगिनी आहे, त्याच्या लक्षात आलेलं आहे आणि संघ हा प्रगती करत असताना तुम्ही वेगळ्या पद्धतीने गालबोट लावायचा प्रयत्न करता, ही माझी भूमिका आहे.
अध्यक्ष म्हणून आजची सभा कशा पद्धतीने पार पडली, तुमचा अनुमान काय?
आता अजूनही ह्याच्यापेक्षा दोन तीन तास चालू होते, पण किमान लोकांनी माझ्या चिट्ट्यासारख्या लोक रायटरांच्या की जरा लोक आठवा की एक लांबच लांबवलंय मालूम आटपती घेतली आणि मी दोन तास स्थापन चालणार होतो.
जिल्हा बँकेत सभासद संचालक प्रश्न विचारतात, मात्र इथं आम्हाला प्रश्न विचारू दिले नाहीत असा आरोप केला जातो.
केळी मिनिट सभा पार पडली.
असा ऐकून घ्या, कुठेही संचालक बोर्डाचा दिवस नाही आहे. जो उत्पादक शेतकरी आहे, जो सभासद आहे, जे अहवाल साला जे सभासद आहेत त्यांची असलेल्या प्रतिनिधींनी विचारायचे प्रश्न आहेत. आजची मिटिंग तिने लेखी प्रश्न द्यायचे असतात, त्यांची उत्तरं मी वाचलेली आहेत, सगळ्यांची वाचलेली आहेत, किंवा इथं आहे तेवढं विचार करायचा आहे आणि ह्याच्या गोष्टी करायची आहेत. पण संचालकांना मध्ये बारा महिने ज्या मिटिंग होते तिथं आपली भूमिका मांडायची आहे आणि धोरण ठरवण्यात भाग घ्यायचा आहे. आणि तो ते त्यांनी भूमिका आपली सोडून बाकीची भूमिका करायला आहेत. तुम्ही अभ्यास केला काय की जनतेने त्यांना व्यासपीठ बसायची परवानगी दिलेली आहे. त्यांचे आज मला खुर्ची सुद्धा त्यांचे लावलेले लेबल आहे बघा शेवटच्या कोपऱ्यात. आता किती वर्ष आहे, तिसरे का चौथं निवडून आले काय मला माहित नाही, तरी सुद्धा जनतेने यांना वरती दिलं, हे खाली वरती यायला तयार नाहीत. मग आता काय ह्यांना जर खालीच बसायचं असेल मी तर काय करणार आता हो? हे जनतेने तुम्हाला वरती बसायला व्यासपीठ दिला असेल वरती यायला तयार नाहीत, तर कदाचित आता काय मला काय बसवणार नाही, पण त्यांनी जर असं ह्यामध्ये जरा सुबुद्धी यावी परमिशन हा
कायम तो विषय निघतोय की त्यांच्या अनुपस्थितीचा. या वर्षी तरी तुम्ही कारवाई करणार का सलग तीन मिटिंगला?
नाही नाही, आमच्याकडं अशी पद्धत नाही आहे की कुठल्या संचालकांना वेगळ्या पद्धतीनं कमी करणे. त्यांनी समजून घ्यावं यावं, कारण ते येऊन सह्या करतात, आम्ही कधी विचारत नाहीत आणि आजही सुद्धा सह्या केल्या तर आम्ही ते घेऊ, पण पण त्यांनी सभा घ्यावा. त्याची पहिली टर्म आहे, ह्या क्षेत्रातला अभ्यास त्यांना कदाचित कमी असेल, मी असं म्हणणार नाही. ह्या क्षेत्रातला, दुसऱ्या क्षेत्राचा अभ्यास जास्त असेल, मी असं म्हणणार नाही ते क्वालिफाईड आहेत, पण ह्या सभा ह्याच्या क्षेत्राचा अभ्यास करून ह्याची जी भूमिका करावी आणि मांडावं. आणि आम्ही असं म्हणत नाही की आम्ही आम्ही बरोबर असं म्हणणार नाही, पण चांगल्या सूचना सुद्धा त्यांनी मांडाव्यात. ती भूमिका मला आज एखादी दिसलेली नाही.
Okay, thank you.
Okay, thank you.
Thank you.